नमस्कार, मी कविता, Cooking Chirps and More आपले खूप स्वागत आहे. आज मी पावटा भात बनवणार आहे. थंडीच्या दिवसामध्ये पावटे खूप फ्रेश आपल्याला मिळतात. यांचा आता सीझन असतो थंडीच्या दिवसामध्ये. सातार भागला याचा भात बऱ्यापैकी बनवला जातो. खूप टेस्टी लागतो हा आणि बनवायला तर एकदम सोपा आहे. अगदी आपण आज गावरान पद्धतीने पावटा भात बनवूया. यासाठी मी 150 ग्राम पावटा याच्या शेंगा सोलून घेतला आहे. दाणे काढून घ्यायचे आहेत पावट्याचे. हा 150 ग्राम आहे आणि मी 1 वाटी तांदूळ घेतला आहे. हा वाडा कोलम तांदूळ आहे, जुना आहे हा तांदूळ. तुम्ही याऐवजी बासमती तांदूळ, कुठलाही मोकळा होणारा जो सुट्टा होईल तो तांदूळ घ्यायचा आहे. हा जुना कोलम आहे. हा मी 4 वेळा चांगला स्वच्छ धुवून घेतला आहे आणि पाण्यामध्ये असंच ठेवून द्यायचा. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घ्यायची. तर इथे मी कुकरमध्ये हा राईस बनवणार आहे. मी तेल घेतलं आहे, तुम्ही याऐवजी तूपही घेऊ शकता, पण थंडीचे दिवस असल्यामुळे मी तेलातच बनवणार आहे. ते मी जिरे घेतले आहे 1 चमचा, 1 चक्री फूल, 2 तमालपत्र, 2 लवंगा, 4 काळी मिरी आणि 2 दालचिनीचे तुकडे घेतले आहेत. थोडासा कढीपत्ता, 2 हिरवी मिरची. तुम्हाला जर आणखी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही वाढवू शकता मिरचीचं प्रमाण. आणि 1 मोठा कांदा लांब उभा कापून घेतला आहे. हा तेलामध्ये परतून घ्यायचा व्यवस्थित गुलाबी होईपर्यंत. आता यामध्ये मी 1 चमचा आले लसूण पेस्ट घालणार आहे. आले लसूण पेस्ट घातल्यामुळे आपला राईस खूप टेस्टी लागतो. व्यवस्थित आले लसूण पेस्ट पण छान परतून घ्यायची आहे. आता इथे मी 1 मोठा टोमॅटो घेतला आहे बारीक कट करून. आता तोही छान व्यवस्थित परतून घ्यायचा. थोडा नरम झाला की यामध्ये आता मी गोडा मसाला घेतला आहे, 1.5 चमचा गोडा मसाला आहे. तुम्ही याऐवजी biryani मसाला किंवा गरम मसालाही घेऊ शकता. आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, तेलामध्ये भाजून घ्यायची चांगली. तर यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेते. मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालून घ्या. यामध्ये मी धुवून ठेवलेल्या पावट्याचे दाणे घालून व्यवस्थित भाजून घेणार आहे. या तेलामध्ये आपण छान परतून घ्यायचे, ते व्यवस्थित परतून घ्यायचा. आणि हा राईस आपण कुकरमध्येच करायचा, छान होतो एकदम कुकरमध्ये, पावटाही व्यवस्थित शिजला जातो. आता मस्त त्याला तेल सुटलं आहे सर्व मसाल्यांना आपल्या. आता मी 2 चमचे जाडसर खोबरं कोथिंबीर वाटून घेतलेलं आहे, ते मिक्सरला बारीक केलेलं आहे, हे घालून घ्यायचं. तेही छान आपण व्यवस्थित परतून घ्यायचं. हा भात बनवायला अगदी सोपा आहे. यामध्ये तांदूळ घालून घ्यायचा आपण धुवून ठेवलेला. सोपा आणि टेस्टला तो खूप छान लागतो. व्यवस्थित असा परतून घ्यायचं सर्व. राईस आपला छान परतून घेतला की याला मस्त कलरही येतो छान आणि तो छान बनतो सुद्धा, एकदम सुट्टा सुट्टा होतो तो व्यवस्थित परतून घेतला तर. असं व्यवस्थित परतून घ्यायचं. यामध्ये मी 1 वाटी राईससाठी 2 वाटी पाणी घालणार आहे. आणि आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि उकळी आली की कुकरला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. एक शिट्टी जरा मीडियम गॅसवरच करायची आणि दुसरी शिट्टी स्लो गॅसवर होऊन द्यायची. हा राईस खूप टेस्टी लागतो. तुम्ही जर माझ्या रेसिपी पाहत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पहा किती छान मोकळा असा आपला राईस झाला आहे. हा तुम्ही लोणचं, पापड याबरोबर खाऊ शकता.